कोण हटाव, तोंडातलं चक संपून टाकायचं. आणि हे पण पाहुणा जितलेला आहे याच्यासोबत सोबत. थांबा.
तर हाय मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आजच्या चॅलेंजमध्ये म्हणजे दोन पार्ले जे खातील त्यांना, म्हणजे सुरुवातीला जे दोन पार्ले लवकर खाणार त्यांना मी 100 रुपये इनाम देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या व्हिडिओवर लगेच जे काय सबस्क्राईब म्हणतात ते करून टाका, मला काय येत नाही. तर बेल आयकन बटन पण ऑल करा. म्हणजे चला मग आता आपला चॅलेंज सुरू करूया. म्हणजे जे लवकर खाईल त्याला 100 रुपये मी इनाम देईल. चला फोडा, लगेच फोडा, चला चला चला, पटापटा फोडा, पटपट पटपट खा, लगेच लगेच खायला पाहिजे. ए लपून ठेवायचं नाही, लक्षात ठेवा, कोण लपून ठेवायला ते. समोर येऊन खा, समोर येऊन खा पटकन. नाही हे बघा, हे खायले मस्तपैकी. आता बका बका, लपून एका नाही ठेवायचं नाही, लपून ओ, खाली पाडलं तर देणार नाही हा. खाली पडलं तर 100 रुपये पट पटपट वले वले खा बाला. हा हाना हाना हाना, गप्प गप्प हाना. कोणाचे संपदात पटकन 100 रुपये इनाम. पटपट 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 बघा बघा. हा बघ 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 बघ. मुकरदम तर लय खप खप खायला, 100 रुपये जितते वाटते. गोड खायची लय सवय आहे मुकरदमाला आमच्या. इकडे ज्ञानदा एक एक दमा दमा खायलेत. पाणी पिणी पियाचं नाही हा, पाणी पिणी पियाचं नाही, पाणी पिणी पिलं हा, कोण नेला मग 100 रुपये नाही भेटणार तुम्हाला. एक आणून खा आणि मग 100 रुपये घेऊन जा. पटकन खायचं. हा, खा, खा. हा, हा. चला चला चला, खा खा पटपट. कोण कोण जिते ओले? हा, पाहुण्याचा एक राहायला वाटते ओले. हा ओले ओले, हाना हाना हाना, खप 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 खप. चला बघा चॅलेंजमध्ये कोण जितते पटकन दोन पुडे खाते. पार्ले चालू आहे खायला. तर हे इकडे आमचे ज्ञानुदा आहेत, इकडे अंबादासराव आहेत, इकडे मुकरदम आहेत आणि इकडे आमचे बालुदा आहेत आणि इकडे पाहुणा. चला, आणि इकडे आमचे चोळे मामा आहेत. तर चोळे मामा बघा तोंडात पण मावत नाही आमच्या चोळे मामाच्या. ए पाहुणा पाहुणा, खा खा पटापट बोले, 100 रुपये जितायचे नाही का? तर हे बघा आमचे ज्ञानुदा. तर हे बघा आता कोण जितते पाहूया. दोन पार्ले जे लवकर खाईल त्याला 100 रुपये इनाम होता. दोन पार्ले बिस्किट पुडे बिना पाण्याचे खायचे होते. तर आता कोण लवकर खाते, कोण जितते बघूया. तर तोंडातलं संपवा, तोंडातलं संपवा. चला पाहुणा, या पाहुण्यानं जितलेले आहेत. बघा आता याच्या तोंडात थोडंसं आहे, किती गोळा केले कोणा ठाव. तोंडातलं चक संपून टाकायचं. आणि हे पण पाहुणा जितलेला आहे याच्यासोबत सोबत. थांबा, कोण दोघांपैकी जितते बघूया. तर आता दोघांपैकी शरत लागली. हे मुकरदम तर अगोदरच गेला. नाही, त्याचं संपलं. तोंड वासून दाखवा. हा, तुमचं यायचं तोंडात आहे हा. हे पाहुणा जितला. चला 100 रुपये यांना द्यावं लागतील आम्हाला. तर चला हे बघा, हे बघा, हे 100 रुपये पाहुणा, हे बघा 100 रुपये हे पाहुण्याला इनाम म्हणून आणि चॅलेंज त्यांनी पूर्ण केलेलं आहे. हा नाही नाही, आता संपलं संपलं विषय.